नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. शरद काजारी यांचा देखावा कौतुकास्पद. पाटण तालुक्यातील काजारवाडी येथील शरद पांडुरंग काजारी यांनी यंदा गड संवर्धन देखावा केला आहे. गणेशोत्सवात देखावे बनवण्याची कित्येक वर्षापासूनची परंपरा त्यांनी याही वर्षी मोठ्या उत्साहात जपली आहे. युनेस्कोने छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा म्हणून काही दिवसापूर्वी जाहीर केले होते. त्या पार्श्वभूमीवर काजारी परिवाराने केलेल्या या पर्यावरणपूरक देखाव्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. शरद काजारी उर्फ नाना यांचे संपूर्ण कुटुंब माळकरी आणि अध्यात्माची पार्श्वभूमी असणारे आहे. गावातील सांप्रदायिक कार्यक्रमामध्ये त्यांचा नेहमी पुढाकार असतो. काजारी परिवार प्रत्येक वर्षी समाज प्रबोधन करणारे आणि समाजाला दिशा देणारे देखावे तयार करत असतात. समाजातूनही त्यांना उत्स्फूर्त अशी दाद मिळते. त्यांच्या या देखाव्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. स्पंदन एक्सप्रेससाठी प्रतिनिधी सचिन काजारी, तळमावले.